नमस्कार. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची स्वये सांडी जीवी करावी. देह दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. दहावा श्लोक मनाचे श्लोक. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, की रामनामामध्ये, रामाच्या कार्यामध्ये प्रत्येक हृदयाच्या ठोक्यानी, प्रत्येक श्वासागणिक भगवंताचं काम करणं याच्यात सगळ्यात मोठी प्रीती धरा. आणि दुःखाची स्वय सांडी जीवी करावी, की ज्या काही दुःखाच्या गोष्टी घडतात त्या आपण पकडून न ठेवायचं, त्या सांडी जीवी, त्या जीवातनं सोडून द्यायचं. सगळ्यात मोठं दुःख कोणतं? पुनरपी जनम पुनरपी मरणम. याच्यातनं आपण सुटण्याकरता, आत्मज्ञान मिळण्याकरता, मुक्ती मिळण्याकरता प्रयत्न करतो. देह दुःख ते सुख मानित जावे. आता याच्यावर बरेचदा म्हणजे अक्षरशः म्हणजे याच्यावर बराच विचार करण्यात की देह दुःख ते सुख मानित जावे म्हणजे काय हो? <clears throat> म्हणजे असं की बरेचदा असं होतं की लहानपणी जे चांगलं असतं ते आपल्याला आवडत नाही. बरेचदा आपल्याला असं वाटतं की आपण खेळतच राहू. एक उदाहरण देतोय, आपल्याला काय नाही, आपण असं नाही करायचं. काही जणांना अभ्यास करायला आवडतं, काही जणांना खेळायला आवडतं. तर जे अभ्यास करतात ते अभ्यास करत राहतात, जे खेळतात ते खेळत राहतात. अशी पूर्ण म्हणजे असा ताळमेळ कसा साधायचा हे इम्पॉर्टंट असतं. मग बरेचदा अशी चा ती मुरड घालायला घालायला मनाला, देहाला डिसिप्लिन लावायला की व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने जगायचं असेल तर त्याला थोडंसं देहदुःख थोडंसं देहदुःख, मनाचं दुःख सहन करावं लागतं त्यावेळेला. तर त्याला सुख मानायचं की कारण की ते पुढे कामी येणार आहे आपल्याला. लहानपणी विवेक हे सदा स्वस्वरूपी भरावे, असं विवेकाने सदा सतत जगून स्वस्वरूपी भरावे, आपल्या स्वरूपाशी एकरूप राहून विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, असं आपण आपल्या आत्मज्ञानात येऊन आपल्या त्या शूरस्य धारा निशिता दुरत्य असं तलवारीच्या पातळीवर चालतोय, असं आपण व्यवस्थित भगवंताशी एकरूप होऊन जीवन जगायचं आहे. चोवीस तास सातही दिवस. आज जन्माष्टमी आहे समजा, तर रामाने काय सांगितलं? मर्यादा पुरुषोत्तम रामाने सांगितलं की या या सर्व मर्यादापासून पाळून आपण जीवन जगायचं, आत्मज्ञान कराय आत्मज्ञानी व्हायचं. मग काय, सगळ्यांनाच देह सोडून जायचं आहे.
त्या रामावर आपण सगळ्यात जास्ती प्रीती ठेवावी. आणि आपला जीव भगवंताशी एकरूप झाल्यावर मग राहिलंच काय, सर्वत्र रामच आहे. आपल्या स्वतःमध्ये पहिले राम जागा करायचं, स्वतःमध्ये रामराज्य निर्माण करायचं आणि मग सगळीकडे ते आपल्या घरात समाजात येईलच येईल याच्यावर आपण विश्वास ठेवायचा. सगळीकडे स्वरूपस्थिती रामस्थिती भरून टाकायची. अवघा हल हल्लकल्लोळ माजवावा असं जे म्हणतात, अवघा हलकल्लोळ माजवावा, आत बाहेर सर्वत्र रामच राम आपल्याला दिसायला पाहिजे. रामाची सेवा करत आहे, रामाचंच कार्य सुरू आहे. खाताना पिताना जेवताना, विद्यार्थी दशेत समजा सुगृहिणी आहात, ऑफिसचं काम करताय, रिटायर झालेलं आहे, अगदी आपल्याला काही आजार झालेला आहे, अभ्यास करतोय, काही करतोय, काही दुःख होत आहे वगैरे, त्या सर्व स्थितीत राम आहे आपल्याला असं जाणवायला पाहिजे. वृक्षाचंही पान हाले ज्याची सत्ता. त्यांचे समकालीन रामदास स्वामींचे तुकाराम महा म्हणायचे, तुकाराम महाराज, की वृक्षाचेही पान हाले ज्याची सत्ता, हे सतत आपल्या अनुभव अनुभवाला यायला पाहिजे. असं सदा सर्वदा प्रीती रामी धरावीचा अर्थ होतो की रामा तूच करतोयस, माझ्या हातात काहीच नाही रे. आपल्या हातात असतं तर आपण काय काय केलं असतं माहीत नाही, काही चांगलं केलं असतं, काही वाईट केलं असतं, काही असं केलं असतं, काही तसं केलं असतं. पण देव करतो ते व्यवस्थित, त्याला आपलं मागचं हजारो जन्मांचं आणि पुढलं पण आपल्या जन्मात काय ते सगळं माहीत असतं. त्यामुळे तो आपल्याकरता योग्य निर्णयच घेत असतो आणि त्यामुळेच त्या रामावर विश्वास ठेवून प्रीती रामी धरावी. सर्वात जास्त आपण त्याच्यावरच विश्वास ठेवायचा असं समर्थ रामदास म्हणतात. आणि असं आपण जी जीवन जगायला पाहिजे चोवीस तास सातही दिवस जन्मभर. ठीक आहे, आज जन्माष्टमी आहे तर आपण श्रीकृष्ण जसे म्हणतात की तस्मात योगी भवार्जुना, सतत माझ्याशी एकरूप म्हणतायत, तसं आपण जगायचं. ठीक आहे, सदा सर्वदा. धन्यवाद.